नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण yeola kanda bajar bhav जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका हो गेले?
पाचशे सत्तर गेले तो.
पाचशे सत्तर. परवडत शेतकऱ्याला?
अहो लय परवडत.
लय परवडत.
काय ते मला दोन तीनशे रुपये जाते का नाही?
हा ना, बरोबर आहे ना.
पाचशे सत्तर लय भाव झाला.
हा मग शेत काय करायचं शेतकऱ्यानं?
मग सरकारनं त्या मानानं चांगला भाव ठेवला.
हा बरोबर आहे. काय अपेक्षा आहे सरकारकडून?
चांगली ठोकून घेतली. पाचशे सत्तर म्हणजे चांगली ठोकून घेतली आम्ही.
हा बरोबर आहे ना. काय अपेक्षा आहे सरकारकडून?
काहीच नाही, फक्त व्यवस्थित जागून द्यावा त्यांनी, एवढीच इच्छा आहे, बाकीची काही नाही.
हा ना, बरोबर आहे. हे बघू शकता मित्रांनो, पाचशे सत्तर रुपये गेले हे कांदे.
बरे कांदा.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका हो गेले?
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, पावती पाचशे नव्वद. बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका हो गेले? सहाशे रुपये. हे बघू शकता मित्रांनो, सहाशे रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय हो गेले?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, असे काय कांदे. काका हो गेले?
दोनशे एक्केचाळीस. हे बागायतदार आहे, यांचे कांदे शेवट झाला आज.
दोनशे एक्केचाळीस. हा हा हे बघू शकता मित्रांनो, दोनशे एक्केचाळीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एक साईज कांदा आहे. काका हो गेले? सातशे पंधरा. हे बघू शकता मित्रांनो, सातशे पंधरा रुपये गेले हा कांदा. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका हो गेले?
सहाशे पंच्याण्णव.
सहाशे पंच्याण्णव. परवडत का शेतकऱ्याला?
का परवडत हो, अजिबात परवडत नाही.
बरोबर आहे ना.
सहा बारा महिने झाले रोप टाकले पाहून आतापर्यंत.
हा हा अ, तरी किती भाव भाव भेटला पाहिजे शेतकऱ्याला कांद्याला?
गेल्या हप्त्यात साडेबाराशे गेले होते ना, तेच कांदे सहाशे पंच्याण्णव.
हा हा बरोबर आहे ना. हे बघू शकतो मित्रांनो.
शेतकऱ्याला काहीच राहत नाही शिल्लक.
हा ना हा ना. हे बघू शकतो मित्रांनो, सहाशे पंच्याण्णव रुपये गेले ते. हे बघू शकतो मित्रांनो, असा कांदा आहे. काका काय भाव गेले?
सातशे नव्वद.
सातशे नव्वद. हे बघू शकता मित्रांनो, सातशे नव्वद रुपये गेले.